प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी निसर्गरम्य परिसरात डॉक्टर पावसे अर्धांगवायू आणि पुनर्वसन केंद्र आहे. गेली अनेक वर्षांपासून डॉक्टर रमेश पावसे या ठिकाणी रुग्णांना सेवा देत आहेत. राज्यासह परराज्यातून देखील इथं मोठ्या प्रमाणात रुग्ण येत असतात आणि उपचार घेतात. अर्धांगवायू, पाठदुखी, सांधेदुखी अशा अनेक प्रकारच्या व्याधींवर डॉक्टर पावसे फिजिओथेरपी, मालिश, माती चिकित्सा, ॲक्युपंक्चर, चुंबक थेरपी या पद्धतीनं उपचार करत असतात आणि रुग्ण ठणठणीत बरे होऊन आपल्या घरी परततात. ॲडमिट रुग्णांना सर्व प्रकारच्या सुविधा या ठिकाणी दिल्या जातात. यावेळी रुग्णांनी या उपचार पद्धतीबाबत माहिती दिली.
नाशिकला 4-5 दिवस ॲडमिट होतो.
नंतर
इकडं आले बराच फरक पडला मला.
हां.
तोंड वाकडं होतं, सरळ झालं. बोलता व्यवस्थित यायला लागलं. चाललं तर पण थोडं थोडं. डॉक्टर खूप चांगली आहे. अगदी देव माणूस आहे. आपण कधी आवाज धावतच येते आपल्यासाठी.
पहिले खूप दर वाढत होतं, आता एकदम व्यवस्थित आहे. बोलता येतं, पाय उचलता येतो, हात उचलता येतो, उभं राहते. तर टाळ्या टाळ्या पण चांगली टाळ्या.
ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस व्हीलचेअरवर आणलं होतं. त्यानंतर तिचं नाव आहे मीना लक्ष्मण जाधव. ती व्हीलचेअर असल्यानंतर पण आता ते आलो ते जवळजवळ 20 20 20 17-18 दिवस झाले. आता मस्तपैकी व्यवस्थित चालायला लागले आणि बोलायला पण लागलेली. त्यांची ते म्हणजे ज्यावेळेस परिस्थिती नव्हती बा चालण्यासाठी, जसं आले सरांकडून आलो तर त्यांची ट्रीटमेंट घेतली पण एकदम व्यवस्थित चालायला लागली.
आता बरं वाटतं एकदम. सरांचं एक्सरसाइज खूप चांगलं आहे. थेरपी, एक्सरसाइज थेरपी ना, ती चांगली आहे सगळ्यात.
तर रुग्णांना कोणत्याही प्रकारची औषधं किंवा गोळ्या, इंजेक्शन दिले जात नाहीत, अशी माहिती डॉक्टर रमेश पावसे यांनी दिली.
आपले हे डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन व नैसर्गिक उपचार केंद्र जे आहे याच्यामध्ये आपण अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर व सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, टाचदुखी किंवा चेहऱ्याचा पेशेस हे जे आजार जे आहेत, ह्या ज्या व्याधी आहेत यांच्यावरती आपण त्यानंतर ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा ह्या पद्धतीने आपण यांच्यावरती उपचार करत असतो. याच्यामध्ये आपण कोणत्याही पद्धतीचे औषधं आपण याच्यामध्ये पेशंटला देत नाही.
ऑलरेडी पेशंट जे आहे आपल्याकडे हायर सेंटरकडनं चाललेलं असतं आणि तीच औषधं आपण जे आहे त्यांना ती कंटिन्यू करत असतो. कारण आपल्याकडं आपण या ठिकाणी त्यांना कोणत्याही पद्धतीने गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन देत नाही किंवा आपल्याकडे अशी कोणत्याही इमर्जन्सी सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसतात. यांना हे जे पेशंट आहे ते पुनर्वसन केंद्र म्हणून या ठिकाणी येतात, रिहॅबिलिटेशन सेंटरसाठी येत असतात. ते बऱ्याचदा पेशंटचा प्रश्न असा असतो की आम्ही किती दिवसांनी यायचं असतं, तर आम्ही त्यांना सांगतो जेव्हा तुमचं हायेस्ट सेंटरची ट्रीटमेंट कंप्लीट होते त्याच्यानंतर तुम्ही आमच्याकडे रिहॅबिलिटेशनसाठी या ठिकाणी आपण येऊ शकता. याच्यामध्ये आता आपल्याकडे बऱ्याचदा अंदमान निकोबार असतील, गोवा असेल, कर्नाटक राज्य असेल किंवा महाराष्ट्राच्या जवळजवळ सर्व जिल्ह्यांमधून आता आपल्याकडे ह्या ठिकाणी पेशंट यायला सुरुवात झालेली आहे. पेशंटला जसा जसा फरक होतो आहे, आपल्याकडे असा कोणताही नियम नाही की काय साधारणतः पेशंट 2च दिवस किंवा 4 दिवस किंवा 10 दिवसाचा पाहिजे. आपण साधारण पेशंट 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस, 15 दिवस किंवा 21 दिवसापर्यंत आपण पेशंट जसे इम्प्रुव्हमेंट होईल तसे आपण ट्रीटमेंट साधारणतः कंटिन्यू करत असतो. याच्यामध्ये खरं म्हणजे एक्सरसाइज, व्यायाम जो आहे ह्या पेशंटसाठी तोच फार महत्त्वाचा असतो आणि आपण जास्तीत जास्त भर जो आहे याच्यावरती व्यायामावरतीच पेशंटवरती आपण देत असतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू आणि पुनर्वसन केंद्र हे निसर्गरम्य ठिकाणी तसेच मोकळ्या वातावरणात असल्यामुळं रुग्णांना याचा फार मोठा फायदा होतोय. आजपर्यंत असंख्य रुग्ण बरे होऊन घरी गेलेत आणि त्यांनी डॉक्टर रमेश पावसे यांचे आभारही मानलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.